नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. CTET exam preparation संदर्भातील काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आणि अगदी कमी वेळात पण अतिशय महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण, जे तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा आणि CTET examination qualify करण्यासाठी योग्य असं तुम्हाला वेळेसंदर्भातील गायडन्स म्हणूया किंवा तुमच्या ज्या काही पूर्वी झालेल्या चुका आहेत त्या चुका या परीक्षा किंवा ही परीक्षा आत्ता देताना परत तुमच्याकडून होऊ नयेत यासाठी विस्तृत अशी माहिती अगदी कमी वेळात आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वात पहिला आपण सीटेटचा अभ्यास करण्याच्या अगोदर CTET examination आपली कशासाठी असते, तर ज्या विद्यार्थी मित्रांना सध्या 1 ते 5 किंवा 6 ते 8 या पदासाठी अप्लाय करायचं असेल तर पहिली ते पाचवीसाठी D.Ed किंवा B.Ed असलेले उमेदवार, आता आपण सध्याच्या क्रायटेरियानुसार D.Ed असलेले उमेदवार यांना 1 ते 5 ह्या पदासाठी असलेली CTET first किंवा TET first qualify असल्याशिवाय अभियोग्यता चाचणीला बसता येत नाही. त्यानंतर सहावी ते आठवी या पदाकरिता अप्लाय करण्यासाठी D.Ed किंवा B.Ed अशा उमेदवारांना सहावी ते आठवी या पदाची paper second, CTET paper second किंवा TET paper second उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, तरच त्यांना सध्या अभियोग्यता चाचणी व परीक्षेला बसता येईल आणि पुढे चालून पदभरतीमध्ये समाविष्ट होता येईल. तर यासाठी हे महत्त्वाचं आहे. आता आपण सीटेटचा सिलेबस थोडंसं समजून घेऊया. सीटेटचा सिलेबस तुम्ही पाहिला तर CTET paper फर्स्टचा आपण सध्याच्या सिलेबसनुसार विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला 5 सेक्शनमध्ये डिवायडेशन मिळतं. इच सेक्शन 30 मार्क्सचं कॅरी करतं आणि एकूण 150 मार्काची ही एक्झामिनेशन होते. तर याच्यामध्ये language first, language second, mathematics and environmental studies यांचा समावेश होतो. आता ज्या उमेदवारांना लँग्वेज फर्स्ट अँड लँग्वेज सेकंडमध्ये समजा एखाद्याने मराठी, हिंदी अशा स्वरूपात घेतलं आहे, परंतु इथे पण लँग्वेज सिलेक्ट करत असताना तुम्हाला म्हणजे समजा तुम्ही पेपर फर्स्टसाठी अप्लाय करत असाल तर तुम्ही घेऊ शकता मराठी, हिंदी किंवा हिंदी इंग्लिश अशा स्वरूपात इथे लँग्वेज तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मॅथमॅटिक्स, इन्व्हायरमेंटल स्टडीज अशा स्वरूपाचा पेपर आहे. त्याचबरोबर माध्यम मराठी, इथे माध्यम तुम्हाला सॉरी हिंदी आणि इंग्लिश दोन्हीपैकी एक घ्यावं लागतं पेपर प्रश्नपत्रिका सोडवण्याचं. त्यानंतर CTET paper सेकंडचा आपण अभ्यासक्रम पाहिला तर यामध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉगी, त्यानंतर language first, language second and mathematics and science हे कोणासाठी, ज्यांचं BSc आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांचं BA आहे त्यांच्यासाठी social studies or social science हे त्यांना घ्यावं लागतं. यांचे सोशल स्टडीज किंवा सोशल सायन्स हे 60 मार्काचं असतं आणि बाकीचं हे जो राहिलेला सेक्शन आहे तो 90 मार्काचा आहे. 30 30 30 आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे अशी एकूण 150 गुणांची ही परीक्षा असते.
त्यानंतर ही एक्झामिनेशनचा प्रश्नपत्रिका सोडवत असताना कोणता सेक्शन आहे जो सगळ्यात जास्त मार्क मिळवून देतो? तर तो सेक्शन आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉगीचा. तो कसा? कारण तुम्ही या अगोदरच्या PPTमध्ये जे पाहिलं आहे की ज्यामध्ये आपण हा पॉईंट घेतला चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉगी, याचे सेपरेट 30 गुण. त्यानंतर लँग्वेज फर्स्टमध्ये सुद्धा त्यांचे 15 15चं सेक्शन आहे. 15 मार्क्स हा पेडॉगॉगी सेक्शन आहे, लँग्वेज पेडॉगॉगी, परंतु पेडॉगॉगीच्या रिलेटेडच त्याचे प्रश्न असतात. त्यानंतर लँग्वेज सेकंडचे सुद्धा 15 प्रश्न हे पेडॉगॉगी रिलेटेडच असतात आणि मॅथमॅटिक्सचे सुद्धा 15 प्रश्न आणि 15 सब्जेक्ट वाईज आणि 15 पेडॉगॉगी रिलेटेड. तर आपण असं म्हणू शकतो की हे 15 15 15, हे 15 त्रिके 45 आणि हे 30 असे गुण आपण पाहिलं तर 75 गुण जवळपास हे ज्यांचं चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉगी हा टॉपिक चांगला अभ्यासलेला आहे त्यांनी D.Ed.च्या वेळेस किंवा B.Ed.च्या वेळेस, त्यांना स्कोअर चांगला मिळून जातो आणि ते बाकीच्या सेक्शनमध्ये थोडेफार वीक असले तरीसुद्धा त्यांचा स्कोअर जो आहे तो इनहान्समध्ये राहतो म्हणूया आपण. कारण हे जे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉगीचे क्वेश्चन्स असतात हे ॲप्लिकेशन ओरिएंटेड क्वेश्चन्स असतात. त्यामध्ये काही फार प्रश्न असे पण असतात, समजा आपण अध्ययन अध्यापन उपपत्ती रिलेटेड क्वेश्चन्स, परंतु शिक्षकी पेशासाठी आवश्यक असलेला त्याचा मानसशास्त्राचा अभ्यास याच्यावरचे क्वेश्चन्स हे जास्त प्रमाणात घेतलेले असतात. म्हणजे 75 मार्क ते सेक्युअर करू शकतात ज्यांचा अभ्यास चांगला आहे या सेक्शनचा. त्यानंतर यामध्ये लेंदी सेक्शन कोणता जातो बऱ्याचशा उमेदवारांना, तर मॅथमॅटिक्सचा सेक्शन, जो की आपण पेपर फर्स्टसाठी म्हणतोय. पेपर सेकंडसाठी मग मॅथमॅटिक्स ज्यांना घ्यायचं म्हणजे सायन्स अँड मॅथ BScवाले त्यांच्यासाठी असतो, नाहीतर मग बाकीच्यांना सोशल स्टडीज हा असतो सेक्शन. त्यानंतर याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का? तर याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे. 150 प्रश्न आहेत तुमचे 150 गुणांसाठी आणि तुमचा चुकला जरी प्रश्न तरी त्याचे मार्क्स हे तुमचे निगेटिव्हमध्ये जात नाहीत किंवा त्याचे निगेटिव्ह कटिंग नाही आहे. जेवढे तुमचे करेक्ट मार्क्स आहेत त्याच्यानुसार तुम्हाला मार्क मिळतात. How many sections are there in CTET paper first? तर पेपर फर्स्टमधले सेक्शन आपण पाहिलेत, 5 सेक्शन आहेत आणि इच सेक्शन 30 मार्क्सचा आहे, हे आपण अगोदर पण पाहिलं आहे. What is the duration? आता आपल्याला ड्युरेशन किती आहे या एक्झामिनेशनचं ते समजून घ्यायचं आहे. तर 2 तास आणि 30 मिनिटे आपण साधारण 2 तास म्हणजेच 120 आणि हे 30 असे 150 मिनिटं. आता आपण हे वेळेचं एवढं का म्हणतोय याच्यावर म्हणण्याचं कारण असं आहे की 150 मिनिटं 150 प्रश्न म्हणजे एक प्रश्न हा साधारण तुम्ही 1 मिनिट एवढा जास्तीत जास्त कालावधी देऊन तो सोडू शकत असता. म्हणजे आपण म्हणू शकतो की बऱ्यापैकी आपल्याला वेळ मिळतो, पण प्रश्न हे लेंदी असतात त्या मानाने.
जर आपण अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न पाहिले तर ते प्रश्न यावेळेस लेंदीच विचारलेले होते अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी क्रमांक 2मध्ये, परंतु या प्रश्नांपेक्षा थोडे आपण म्हणूया थोडा डिफरन्स आहे प्रश्नांच्या स्वरूपामध्ये. पण आता CTET examination prepare करणाऱ्यांसाठी आपल्याला लक्षात घ्यायचं की CBT test आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. त्यानंतर त्यांचं शिफ्ट वाईज पेपर होतो. इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण जर पाहायचं म्हटलं की आता हे क्वालिफाय होण्याची आपल्याला पात्रता धारण करण्यासाठी किती मार्क असायला हवे, तर 150पैकी जर तुम्ही ओपनच्या जागेवर आणि कास्टच्या जागेवर असे दोन्हीकडे तुम्हाला हक्क दाखवायचा असेल तर तुम्हाला 90 मार्क्स घेणं गरजेचं आहे, जे सध्या कोर्ट केसमध्ये पण तो पॉईंट आहे. त्यानंतर ज्या उमेदवाराला कास्टमधून तो फॉर्म भरतोय SC ST किंवा OBC, त्याला 82 गुण कमीत कमी अपेक्षित आहेत. तर आणि जर एखादी प्रश्न बाद वगैरे झाला तर त्याचे पर्सेंटेज वाईज हे क्वेश्चन्स म्हणजे त्यांचे स्कोअर काढले जातात, त्यामुळे तिथे पण तो एक प्रश्न आहे. त्यानंतर ही एक्झामिनेशन आहे, how can I start preparation. आता तुम्हाला प्रिपरेशन करायचे तर तुम्ही कशा स्वरूपात प्रिपरेशन करू शकाल? तर सगळ्यात अगोदर एक्झामिनेशनची तयारी करीत असताना एक्झामिनेशनचा सिलेबस व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं आहे. सिलेबस तुम्हाला CTET तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पूर्ण सिलेबस डाउनलोड करून घेऊ शकता. अगदी तुम्हाला कुठल्या सेक्शनला किती म्हणजे वेटेज आहे याच्यापर्यंत डिटेल माहिती आहे. ती माहिती आपल्यासमोर ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या कुठल्या टॉपिकवर तुम्हाला फोकस करणं अपेक्षित आहे, म्हणजे तुम्हाला ते समजून घ्यावेच लागणार आहेत. त्यानंतर क्वेश्चन पेपरचा पॅटर्न जो आहे तो समजून घ्या. आता मार्किंग स्कीम वगैरे आपण सांगितलीच आहे. त्यानुसार पेपरचे क्वेश्चन्स जे आहेत ते कसे आहेत, आपल्याला ते सुटतायत का किंवा आपल्याला ते समजतायत का हे समजून घ्या. त्यानंतर त्याच्यावर प्रॅक्टिस करायची आणि प्रॅक्टिस करीत असताना प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे PYQ questions जे आहेत ते पहिले आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. मग ते सोडवल्यानंतर समजा तुम्ही एक प्रश्नपत्रिका घेतली आणि त्याचे प्रश्न सोडवले, त्यानंतर तुम्हाला असं लक्षात आलं की समजा 150 मार्कापैकी तुम्हाला 70 मार्क आले समजा, तर मग तुम्हाला कुठल्या सेक्शनमध्ये किती मार्क आले हे पाहण्यापेक्षा आता तुम्ही कुठल्या सेक्शनमधले कुठल्या सबसेक्शनमध्ये किती मार्क्स गेले हे तुम्ही एका वहीमध्ये लिहून काढा आणि मग ते जे सेक्शन गेलेत ते सेक्शन परत एकदा तुमच्या अभ्यासातून कव्हर करा. त्यानंतर पुढची प्रश्नपत्रिका सोडवा. मग सेकंड क्वेश्चन पेपर तुम्ही सोडवताना परत तुम्ही जे सेक्शन वीक होते ते कव्हर केले आणि पेपर सोडवला आहे. आता तुमचे नक्कीच इम्प्रूव्ह होणार मार्क, 75 किंवा 80पर्यंत तुमचे मार्क जाणार. त्यानंतर पण तुम्हाला लक्षात आले की आता अजून आपले 150पैकी आपण म्हणूया की 70 गेलेत मार्क, मग ते कुठे कुठे गेलेत ते सेक्शन परत तुम्ही लिहून काढले आणि त्या सेक्शनचा अभ्यास केला आणि परत मग क्वेश्चन पेपर सोडवला, तर तुमचा जो वीक पॉईंट्स आहेत, म्हणजे आपण स्ट्रेंथ पाहण्यापेक्षा आता सध्या वीकनेसेस पाहावे लागतील पेपरच्या दृष्टिकोनातून अभ्यास करताना, म्हणजे इम्प्रूव्हमेंट होईल तिथे.
मग त्या विकनेसेसवर काम करावं लागतं, तरच तुमचं स्कोअर इन्हान्स होतं. बरेच विद्यार्थ्यांचं इथंच चुकतं की त्यांना समजा ते कुठलं तरी शाळेवर शिकवत असतील किंवा मग कुठल्या विषयासंदर्भात अध्यापन करत असतील, तर त्याचा एक थोडासा ॲरोगन्स त्यांच्या मनात असतोच आणि मग ते कुठेतरी पेपरमध्ये अभ्यास करताना थोडा त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो त्यांचा. कारण त्या सेक्शनमध्ये स्कोअर होईल, परंतु बाकीच्या सेक्शनमध्ये स्कोअर करून आपल्याला ओव्हरऑल मार्क्स घ्यायचे आहेत. मग आपल्याला विकनेसेस शोधायचे आहेत आपल्या स्वतःमधले आणि त्याच्यावर काम करायचं आहे, तर तुम्ही ही एक्झामिनेशन सहज क्लिअर करू शकता पहिल्याच अटेम्प्टमध्ये. आता इथं काय डिफरन्स आहे CTET and TETमध्ये काय डिफरन्स आहे किंवा CTET qualify करावं किंवा TET qualify करावं, सध्या काय स्थिती आहे? तर CTET जर तुम्ही अभ्यासाचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर CTETचा पोर्शन किंवा सिलेबस किंवा क्वेश्चन पेपर किंवा त्याची आपण म्हणू क्रेडिबिलिटी जी आहे, वर्षातून दोनदा पेपर होतो, त्यामुळे तुम्ही ह्याला टार्गेट केलं तर तुम्हाला एकतर ह्या एक्झामिनेशनमध्ये किंवा समजा काही तुमचे राहिले शेवटी लूप होल पॉईंट्स, तर येत्या 2-4 महिन्यात जेव्हा परत एकदा फॉर्म निघेल त्यामध्ये, म्हणजे दोन साधारण अटेम्प्ट खूप झाले, पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुमची एक्झामिनेशन क्लिअर होऊन जाऊ शकते. त्याचा फायदा तुम्हाला CTETचा जे नवोदय वगैरे एक्झामिनेशन आहेत NVSच्या, नवोदय विद्यालयाच्या किंवा KVSच्या, त्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येतं आणि त्या खूप सुंदर अशा शाळा असतात. शिक्षणसेवक तिथे नसतं, त्यांच्या एक्झामिनेशन असतात, त्याचा एक पॅटर्न आहे तो पण तुम्ही CTET अभ्यास केलेला असल्यावर CTETचा मेजर पॅटर्न तो तसाच फॉलो करतात जशाच तसाच. जो की CTETचा अभ्यास जर तुमचा चांगला असेल तर तुम्ही इथे पण म्हणजे चांगलेच स्कोअर करण्यासाठी एक इलिजिबल कॅन्डिडेट होता. प्लस CTETचा जो अभ्यास ज्यांचा चांगला आहे त्यांना त्याचा फायदा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीला पण होणार. कारण जे आपण प्रश्न म्हणतोय की इंग्लिशचे असतील किंवा मराठीचे जे क्वेश्चन्स आहेत किंवा पेडॉगॉगी रिलेटेड क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन्स पण अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये कॅरी ओव्हर होतात. म्हणजे बराचसा फायदा होतो CTETचा. म्हणजे CTETची इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर तुम्ही क्रॅक केली तर त्याची क्रेडिबिलिटी जी आहे तुम्हाला लाईफ लाँग ही जास्त फायदेशीर होणार. प्लस एकदा पास झाल्यानंतर तुम्हाला परत एक्झामिनेशन द्यायची नाही आहे. आणि TETचा पॅटर्न जर पाहिला आपण तर TETमध्ये पण जर एखाद्याला वाटत असेल की मला TET examination आत्ता येणार आहे, ज्याचं आचारसंहितेमुळे मग थोडी पुढे गेली महाराष्ट्र TET examination, तर त्याच्यात कसा स्कोअर करू शकतो, तर तिथे पण 150 गुणांचा आहे. फक्त TET आणि CTETमध्ये असा फरक आहे की CTETमध्ये जे आपण म्हटलो की सेक्शन पेडोगॉगी रिलेटेड क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स बरेचसे आहेत, पण TETमध्ये जर तुम्ही पाहिलं Marathi grammar, English grammar, full to full credit हा 30-30 मार्क्सचा ग्रामर, पॅसेज, पोएट्री सेक्शन अशा स्वरूपात आहे. म्हणून मग इथे 60 मार्क जवळपास इथे कव्हर होऊ शकतात. आता राहिलं चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगी किंवा मानसशास्त्र, तो आहेच 30 मार्काचा. त्यानंतर बाकीचं जे आपण म्हणू मॅथमॅटिक्स आणि पर्यावरण, त्याचे पण मग क्वेश्चन्स आहेत इथे.
तर इथे जर क्रायटेरिया पाहिला तर इथे पेडॉगॉगीचा क्रायटेरिया थोडासा कमी पडतो आणि बाकी आपण म्हणूया की ग्रामर ज्यांचं परफेक्ट आहे, इंग्रजी मराठी ग्रामर, त्यांना TET examination लवकर क्लिअर होते. म्हणजे डिपेंड करतं की तुमचा स्ट्रेंथ कोणते आहेत, त्याच्यानुसार तुम्ही एक्झामिनेशन कुठली लवकर क्लिअर करू शकता, हे त्याच्यावर बऱ्याचशा वेळेस डिपेंड करतं. पण अभ्यास आपल्याला सगळीकडेच कामाला येणार आहे, हा पण तेवढाच मुद्दा आहे. आणि राहता राहिला प्रश्न, TET जी आहे ती स्टेट लेवलवरच लागू होते, मग तुम्हाला सेंट्रलच्या एक्झामिनेशनसाठी TETचं सर्टिफिकेट वापरता येत नाही. त्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत आणि थोडा वेळ आहे. तर एकंदरीत अभ्यासाचं नियोजन करताना आपली स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, तर आता एकदाच एकाच अटेम्प्टमध्ये बरेचसे उमेदवार क्वालिफाय होतात. त्याचं रिझन असं आहे की B.Ed किंवा D.Ed जो त्यांचा अभ्यास आहे, तो जो अभ्यास आहे जो रेग्युलरमध्ये केलेले असतात उमेदवार, त्यांचं बरंचसं मी म्हटल्याप्रमाणे त्यांचं मानसशास्त्र, मग ते कृती संशोधन, बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या प्रॅक्टिकल ओरिएंटेड स्टडी झालेला असतं रेग्युलर असल्यामुळे, आणि त्यामुळे तिकडून थोडासा अभ्यास तो आणि करंटमध्येच ते अभ्यासात असतील तर इकडचा अभ्यास, अशा दोन्हीच्या टचमध्ये त्यांची एक्झामिनेशन क्लिअर होऊन जाते. पण ज्यांचा आता अभ्यासाचा गॅप आहे खूप सारा, त्यांनी काय करायचं, तर त्यांनी एक प्रॉपररित्या हा शेड्यूल फॉलो करायचा. सिलेबस जो दिला आहे त्या सिलेबसला 1 मंथ तुम्ही एक प्रॉपर वेळ द्या, तो पूर्ण सिलेबस समजून घ्या, त्याच्यावरचे प्रश्न समजून घ्या, सिलेबस व्यवस्थितरित्या रीड करा, 1 to 2 times at least तुमचं कॉम्प्रिहेंड झाला पाहिजे तो सिलेबस. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये क्वेश्चन पेपर पॅटर्नचा थोडा अजून चांगला ॲनालिसिस करा आणि परत मग प्रॅक्टिस, जो आपण अगोदर जे सांगितलं आहे तशा पद्धतीने 1 1 1 अशा स्वरूपात 3 मंथ्स तुम्हाला मिनिमम तरी लागतील ज्यांचा काहीच अभ्यास नाही पूर्वीचा त्यांना. त्यामुळे कमी वेळात एक्झामिनेशन क्लिअर होईल किंवा 15 दिवस अगोदर असं नसतं. असं आपल्याला जेव्हा एक्झामिनेशन क्लिअर करायचे तर त्याला प्रॉपर आपण म्हणू की जसं एखादे तुम्हाला रोपटं लावायचं आहे तर त्याच्या स्टेज आहेत, बीजांकुरण होणं, पाणी देणं, खतपाणी करणं, मग त्याला सगळ्या गोष्टी देणं, ह्या सगळ्या स्टेजमधूनच ती गोष्ट गेल्यानंतर ती चांगली कल्टिवेट होते आणि त्याचा लाँग टर्ममध्ये एक आपण म्हणू की एक चांगलं सुदृढ असं जे आहे रोपटं ते निर्माण होईल. नाही तर मग आपल्याला म्हटल्याप्रमाणे तुम्ही जास्त ताणतणाव देणं, कमी दिवसात जास्तीचं टार्गेट देणं, याच्यामध्ये मेंदू जो आहे आपला मानवी मेंदू प्रॉपररित्या माहिती ग्रॅब नाही करणार आणि ऑब्व्हियसली तुम्ही परत एकदा डिप्रेशनमध्ये जाणार की एक्झामिनेशन क्वालिफाय नाही झाली. तर ह्या गोष्टी टाळायच्यात. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.